महाजन यांची ज्येष्ठ सुकन्या कुमारी ज्योतिताई उर्फ अक्काताई हिचं बारा ऑगस्ट रोजी वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी दुःखद असं निधन झालं. ऐन रक्षाबंधनचा उत्सव जवळ आलेला असताना एका बहिणीनं अचानक असं इहलोकी निघून जाणं ही गोष्ट कुटुंबाला नव्हे समाजालाही चटका लावणारी आहे. आज सतीश असेल, नितीन असतील, नितीन असेल, या दोघांच्या हातावर दरवर्षी राखी बांधणारी ही ताई आज आपल्याला दिसणार नाहीये. आमच्या पंडित दादांनी ही लेक वाचावी यासाठी खूप शर्थीचे प्रयत्न केले. मुंबई असो, नाशिक असो, ज्या ज्या ठिकाणी त्यांना उपचार घेता आले त्या माऊलीसाठी त्या त्या ठिकाणी हा बाप माणूस पोहोचला. आपली लेक चांगली झाली पाहिजे, तिचं आयुष्य वाढलं पाहिजे, ही भूमिका प्रत्येक आई बापाची असते. पण मित्र हो, खर तर ताई खूप वर्षापूर्वीच निघून गेली, पण दादांनी तिच्यासाठी जे परिश्रम घेतले त्यामुळे तिला वीस वर्ष अधिक बोनस आयुष्य मिळालं. एवढं आयुष्य जगता आलं. अभ्यासातही ती हुशार होती, पण डॉक्टरांनीच परिवाराला सांगितल्यामुळे त्यांनी तिचं पुढचं शिक्षणही थांबवलं आणि दिवसामागून दिवस निघत होते. परिवारातील प्रत्येक जण या ताईवर मनस्वी प्रेम करत होता, पण तिचं पुढचं आयुष्य काळाला मंजूर नसेल. शेवटी ती बारा ऑगस्ट रोजी अनंताच्या प्रवासाला कायमची निघून गेली. येताना दोन ओळी मला आठवल्या. धागा प्यार का, धागा प्यार का बहना कैसे टूट गया, धागा प्यार का, धागा प्यार का बहना कैसे टूट गया, तेरा ये मीठा रिश्ता कैसे छूट गया, तेरा ये मीठा रिश्ता कैसे छूट गया, धागा प्यार का बहना कैसे टूट गया, बहना कैसे टूट गया. मित्र हो, कुटुंबातून बहीण अशी अचानक निघून जाणं, जेवढं दुःख नितीन आणि सतीशला आहे, परिवाराला आहे, तेवढंच दुःख मलाही आहे. कारण आज मलाही माझी बहीण आठवते. म्हणून मला या लेकीविषयी असो किंवा माझ्या बहिणीविषयी असो, मला पुन्हा म्हणावंसं वाटतं, लेक माझी गोड गुणी. दादा सांगतात, लेक माझी गोड गुणी, लेक माझी घराची गोडवाणी, लेक माझी गोड गुणी, लेक माझी घडा घराची गोडवाणी, लेक माझी घराची गोडवाणी. हा मायेचा धागा, हा ममतेचा धागा, हा मायेचा धागा, हा ममतेचा धागा, गेला दूर दूर निघुनी, गेला दूर दूर निघुनी. हा ममतेचा मायेचा धागा, घराची ज्योत, आमची ज्योत खरंच, घराची ज्योत घराचं सोनं, घराची ज्योत घराचं सोनं, तिचं जाणं डोळ्यात आलं पाणी. गोड माझी लेक माझी गोड गुणी, लेक माझी गोड गुणी. तिचा वाचावा जीव, तिचा वाचावा जगावा जीव, अधुरी तिची कहाणी. लेक माझी गोड गुणी, लेक माझी घराच दान, लेक माझी घराच दान, लेक माझी घराची शान, लेक माझी घराची दान, लेक माझी घराच दान, लेक माझी घराची शान, लेक माझी घराची राणी, लेक माझी घराची राणी. सरता सरेना सरता सरेना तिच्या आठवणी, सरता सरेना तिच्या आठवणी, लेक माझी गोड गुणी, लेक माझी गोड गुणी. आयुष्य जरी आमच्या अक्काताईला कमी लाभलं असलं तरी या ताईला मी आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पिंगळे ज्वेलर्स, स्वामी समर्थ केंद्र सेवेकरी डी एस पाटील सर, निवृत्त मुख्याध्यापक, महात्मा फुले हायस्कूल एरंडोल, दिलीप आत्माराम महाजन, रमेश राजाराम महाजन, चंद्रकांत महाजन, संतोष गुरुजी आणि या परिवाराच्या दुःखात गेल्या दहा बारा दिवसापासून आपण जे जे सहभागी आहात त्या सर्वांचे मी कुटुंबियांच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. आणि आमच्या एरंडोल तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आणि खानदेश वार्ता संपादक या नात्यानं मी या गोड अशा लेकीला, ताईला विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. काय नाव? हां हां मॅडम, लक्षात. एरंडोल आगाराच्या व्यवस्थापक निलिमा बागुल मॅम या देखील या दुःखात सहभागी झालेल्या आहेत.